Download the Zee five app now.
Zee मराठीची कमळी मालिका गेल्या काही दिवसांपासून विशेष चर्चेत आहे. गेल्या आठवड्यात मालिकेने चार पॉईंट एक टी व्ही आर मिळवत रेटिंगच्या यादीत बाजी मारली. एकीकडे मालिकेला चांगला टी आर पी मिळत असताना दुसरीकडे लेटेस्ट ट्रॅकमुळे मालिका ट्रोल होतीये. सध्या मालिकेत असं दाखवलंय की राजन त्याच्या मोठ्या मुलीचा शोध घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याकरता तो एका स्केच आर्टिस्टची मदत घेतो. राजन आणि त्याच्या पहिल्या पत्नीच्या फोटोच्या आधारे त्याची मोठी मुलगी कशी दिसत असेल याचं स्केच तो चित्रकार रेखाटतो. अजूनही कमळी हीच राजनची मुलगी असल्याचा खुलासाच झालेला नाहीये. आगामी प्रोमोत असं दाखवलंय की स्केच आर्टिस्ट जे चित्र रेखाटतो त्यात तो कमळीचं हुबेहूब चित्र काढतो. कमळीच्या चित्राचं हे कथानक नेटकऱ्यांच्या निशाण्यावर आलंय, कारण त्या चित्रकाराने आतापर्यंत कधीच कमळीला पाहिलं नाहीये. मग नेटकऱ्यांनी असा सवाल केलाय की त्याने दोन वेण्या, तिच्या गळ्यातील लॉकेट या गोष्टी हुबेहूब कशा रेखाटल्या?
जानेवारी.
इतक्या वर्षांची मेहनत आहे माझी. ती मुलगी ही अशीच दिसत असणार. राजन सर त्यांच्या या मोठ्या मुलीचं स्केच बघून नक्कीच खुश होतील.
राजन महाजन कुठल्या तरी महत्वाच्या मीटिंगसाठी म्हणून बाहेर गेलेले आहेत. त्यांनी सांगितलं की स्केच तुम्ही घेऊन या.
यामुळे मालिका आता चांगलीच ट्रोल होतीये. एका युजरने प्रोमोवरती कमेंट केलीये की हुबेहूब स्केचपर्यंत ठीक होतं, पण दोन वेण्या हे जरा मला पटलेलं नाहीये, वेगळी हेअरस्टाईल चालली असती. तर एकाने म्हटलंय किती अतिशयोक्ती करायची. एक कमेंट अशीही आहे की या स्केच आर्टिस्टला काय माहिती ती दोन वेण्या आणि गळ्यात लॉकेट घालते ते. अनेकांनी केवळ हसण्याचे इमोजी कमेंट केले आहेत. कमळीचा हा प्रोमो चांगला चर्चेत आलाय. या प्रोमोवर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.